नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या हलक्या भुकेसाठी एक नाश्ता तयार करणार आहोत, तो अजिबातही एक चमचा तेलाचाही वापर न करता. तुम्ही जर डाएट करत असाल तर तुमच्यासाठी नक्कीच हा उपयोगी ठरेल. नक्की एकदा तुम्ही करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तरी चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा बारीक इथे घेतलेला आहे, जाड असेल तरीही चालेल. तर एक वाटी रवा आपण घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी ताजं दही घ्यायचं आहे. तर इथे त्याच वाटीने दहीसुद्धा मी मोजून घेतलेला आहे. आता याच वाटीने आपल्याला पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. आता दही आणि रवा आपल्याला दोन्ही एकत्र करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पाणीसुद्धा आपण आताच घालून घेणार आहोत आणि हा रवा किमान पाच मिनटं तरी मुरण्यासाठी आपल्याला ठेवायचा आहे. तर त्याच वाटीने बघा मी दही मोजून घेतलेल्या वाटीने पाणी मोजून घेतलेलं आहे. आता वाटीला दही असल्यामुळे त्याच वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं होतं. आता सुरुवातीला थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर पूर्ण एकत्र करून घ्यायचं आणि नंतर मग राहिलेलं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. तर बघा इथे आता आपण पाणी घातल्यानंतर हे मिश्रण असं तयार झालेलं आहे. आता परत जे पाणी आपलं होतं त्यातलंच थोडं पाणी मी अजून घातलेलं आहे. असं दोनदा मी पाणी घालून घेतलेलं आहे यामध्ये आणि परत एकत्र करून घ्यायचं. म्हणजे हा रवा जास्त सुरुवातीलाच घट्टसर असा जर आपण तयार करून घेतला तर तो मुरायला वेळ लागतो, त्यासाठी इथे पाणी आपण थोडं जास्त घातलेलं आहे. रवा बाजूला ठेवलेला आहे मुरण्यासाठी. आता एक चटणी तयार करू. भाजलेली अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यामध्ये दोन चमचे भरून खोबरा खीस घेतलेला आहे. सुक्या खोबऱ्याचे कापही घेऊ शकता. आलं घेतलेलं आहे आणि कढीपत्त्याची दहा ते बारा पाने घेतलेली आहेत. तसंच हिरव्या मिरचीचे काप आणि चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं आणि चटणी बारीक करून घ्यायची. चटणी छान अशी बारीक करायची. बघा ही चटणी मी परत यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलेलं होतं आणि ही चटणी अशी तयार करून घेतलेली आहे. आता चटणीच्या फोडणीसाठी आपण एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला आता तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे तेलही आपण जास्त वापरणार नाही आहोत, तर फक्त आतापर्यंत आपल्या रेसिपीमध्ये आपण दोनच चमचे तेलाचा वापर केलेला आहे, ते सुद्धा चटणीसाठी. तर इथे तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा मोहरी घातली आणि जी चटणी आपण बारीक करून घेतलेली होती ती घातलेली आहे. परत भांड्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलं आणि ते पाणीसुद्धा यामध्ये घातलं. आता ही चटणी आपण हलकीशी गरम करून घेणार आहोत, त्यामुळे तिची चव आणखीनही वाढते. बघा आता सर्व एकत्र करून घेतलं आणि ही चटणी हलकीशी गरम करून घेतल्यानंतर खाण्यासाठी तयार झालेली आहे.
आता जो आपला रवा होता तो कसा मुरलेला आहे ते सुद्धा बघूयात. बघा आता पहिल्यापेक्षा रवा घट्टसर झालेला आहे. आता हा पूर्ण रवा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करण्यासाठी टाकायचा आहे. पूर्ण रवा आपण एकाच बॅचमध्ये बारीक करण्यासाठी टाकणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता जे पाणी आपलं उरलेलं होतं ते पाणी आपण इथे वापरणार आहोत. तर बघा हे पाणी आपल्याला पूर्णच लागणार आहे. तर मी दोन बॅचमध्ये हे पाणी टाकून घेणार आहे यामध्ये. आता झाकण बंद करून रवा बारीक करून घेते. तर इथे बघा दोनदा मी पाणी वापरलेलं आहे, म्हणजे इथे आपण जे पाणी ठेवलेलं होतं शिल्लक ते पूर्ण पाणी आपल्याला लागलेलं आहे. आणि बघा या रव्यावर कसे असे हलकेसे बबल्स आलेले आहेत. हे जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे ते अजिबातही फर्मेंट केलेलं नाही, तरी बघा हलकेसे कसे बबल्स आलेले आहेत. आणि बघा पाणी पूर्ण मी इथे वापरलेलं आहे. तर आता हे जो आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे रव्याचं ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला पाण्याची अजिबातही यामध्ये गरज लागणार नाही, पण जे मिक्सरच्या भांड्याला थोडंफार मिश्रण आहे त्यामध्ये मी अगदी पाववाटी एवढं पाणी टाकलेलं आहे आणि पूर्ण मिश्रण भांड्याचं काढून घेतलेलं आहे. आता ह्याची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्हाला दाखवते, कारण हा जो नाश्ता आपण तयार करणार आहोत तो छान स्पॉन्जी आणि जाळीदार आपल्याला तयार करायचा आहे. त्यासाठी ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. आता छान रंगासाठी इथे पाव टीस्पून एवढी साखर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथे आपण पाव टीस्पून एवढा खाण्याचा सोडा घातलेला आहे. तर इथे आपण पिठी साखरचा वापर केलेला आहे, कारण ती माझ्याकडे होती म्हणून मी वापरली. तुम्ही रवा बारीक करत असताना मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडी साखर टाकली पाव टीस्पून तरीही चालेल. तर बघा आता हे सर्व मिश्रण एकत्र परत करून घ्यायचं आहे आणि आता आपला हा नाश्ता तयार करण्यासाठी हे मिश्रण अगदी तयार झालेलं आहे. आता आपण गॅसवर एक पॅन ठेवणार आहोत आणि त्यामध्ये हा नाश्ता आपण तयार करणार आहोत. तव्यावरही तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता. पॅन चांगलं गरम करून घ्यायचं आणि दोन चमचे मिश्रण टाकायचं. मिश्रण पातळ असल्यामुळे ते तुम्हाला जास्त पसरवण्याची गरजही नाही. हलकंसं पॅन असं फिरवून घेतल्यानंतर ते व्यवस्थित असा आकार घेतो. नंतर लगेचच गॅसची स्पीड मोठी करायची आणि मोठ्या स्पीडवरच हा आपल्याला पूर्ण जो नाश्ता आहे तो भाजून घ्यायचा आहे. आणि बघा यावर जाळी लगेच पडायला सुरुवात होते. छान जाळीदार स्पॉन्जी आणि दिवसभर मऊ लुसलुशीत राहतो हा नाश्ता. तर बघा आता पूर्ण जाळी पडलेली आहे आणि वरचा भाग हा कोरडा झालेला आहे. तर आता आपण याची दुसरी बाजूसुद्धा भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला हा पलटवून घ्यायचा आहे. अगदी बघा थेंबभरही तेलाचा वापर न करता आपण हा नाश्ता तयार केलेला आहे. तर बघा आता किती छान याला रंग आलेला आहे. दुसरी बाजूसुद्धा हलकीशी भाजून घेतलेली आहे. तर इथे आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
तर आता बघा, याच पद्धतीने आपल्याला दुसरासुद्धा तयार करून घ्यायचा आहे. दुसराही तुम्हाला करून दाखवते. तर आता गॅसची स्पीड कमी करायची आणि दोन चमचे मिश्रण या पॅनमध्ये टाकून घेतल्यानंतर आपल्याला गॅसची स्पीड मोठी करायची आहे आणि मोठ्या स्पीडवरच आपल्याला हा नाश्ता भाजून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे जाळी छान यावर पडली जाते आणि अगदी मऊ लुसलुशीत तयार होतो. म्हणजे कमी स्पीडवर थोडा चिवट असा हा तयार होईल, त्यासाठी गॅसची स्पीड मोठी करायची. बघा, हा सुद्धा किती जाळीदार तयार झालेला आहे आणि पूर्ण वरची बाजू सुकू द्यायची, नंतरच पलटवून घ्यायचा. बघा, गॅसची स्पीड मोठी केली आपण तरीसुद्धा खालची बाजू आपली जास्तही अशी काळपट झालेली नाही. बघा किती छान हलकासा सोनेरी रंग आलेला आहे आणि सर्व एकसारखे असे तयार झालेले आहेत. आता तुम्ही याला इन्स्टंट जाळीदार आंबोळीसुद्धा म्हणू शकता किंवा डोसाही म्हणू शकता. तर इथे बघा, आता राहिलेले आहेत ते सुद्धा असेच तयार करून घेते. इकडे माझे तयार करणं सुरू होते आणि खाणंही मुलांचे चालू होते. तर बघा, असेच मी सर्व आता तयार केलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे जाळीदार छान मऊ लुसलुशीत अशी इन्स्टंट आंबोळी तयार झालेली आहे. अजिबातही आपण थेंबभर तेलाचाही वापर केलेला नाही, तरीसुद्धा बघा किती जाळीदार मऊ लुसलुशीत अशी ही तयार झालेली आहे. तुम्हाला नाश्त्याला काय करावं काही सुचत नसेल तर नक्कीच तुम्ही हा नाश्ता ट्राय करून बघा आणि तुम्ही जर डाएट करत असाल तर त्यासाठी तर अगदी उत्तम पर्याय आहे हा. तर आता तुम्हाला हाताने सुद्धा मी दाबून दाखवते. तर बघा, अजिबातही आपला हा नाश्ता कुठेही चिकट झालेला नाही आणि अजिबातही कडकसुद्धा झालेला नाही. आता तुम्हाला थोडं मी सोनेरी रंग दुसऱ्या बाजूनेही येऊ दिलेला आहे एका या आंबोळीला, तीसुद्धा दाखवते. तुम्ही या रंगावर सुद्धाही भाजून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला जशी आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही तयार करू शकता. आणि बघा, ही किती हलकी झालेली आहे हे तुमच्या लक्षात येत असेल. तुम्हाला तोडूनसुद्धा मी दाखवते. तर मंडळी, तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.